महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. ज्ञानेश्वर संत नामदेवांपासून चालत आलेली ही परंपरा. जगद्गुरु तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत चोखा महाराज, संत नरहरी महाराज, जे जे संत जन्माला आले, बुळा ते हे जन न देखावे डोळा, म्हणून कळवळा येत असे जगद्गुरु तुकाराम महाराज. जे कोणी संत जन्माले आले त्यांनी आम्हाला कष्टात देव पाहायला शिकवलं. आमचे संत ऐदी नव्हते ना त्यांनी ऐदीपणाची आपल्याला सवय लावली. प्रत्येक संताचा इतिहास जर तुम्ही काढून पाहिला तर त्यांनी सांगितलं की भविष्य हे हाताच्या रेषांमध्ये नसते, ते मनगटात असते. मग निवळ ऐदीपणा करून, निवळ सोंग करून देव पावणार नाही. महाराज सांगतात, लोक देव म्हणजे कर्तव्य शूर न्याय नीतीचे माहेर, क्रांतिकार्यांचे दिव्य निर्धर अग्रेसर जगामाजी. अरे देव म्हणजे कोण? आज प्रॉब्लेम काय झाला? आज आपण म्हणतो भक्तीचं प्रमाण वाढलं, धार्मिकता वाढली, पण आपण बघतो की या वाढत्या धार्मिकतेच्या प्रमाणात चुकीच्या गोष्टीचं प्रमाणही वाढलं. मग झालं काय? सांगणाऱ्यानं सांगितलं बरोबर, पण ऐकणाऱ्यानं चुकीचं ऐकलं, त्यामुळे त्यातून तिसरं निघून राहिलं. नाही तर आपण साधू संतांचा जर विचार केला तर सर्वांचं सांगणं एकच होतं. आपण देव संत महापुरुष वाटून घेतले आपापसात. सब मिल के रहो सब पर हो निघा, सर्वांचा उद्देश हाच होता. किसी जीव का द्वेष नहीं करना,
सब मिलके रहो सब पर हो निगाह, किसी जीव का द्वेष नहीं करना।
सब जीव जगत है.
आत्मा मेरा, सब जीव जगत है आत्मा मेरा। टुकड़ा में बड़ा यह मंत्र दिया, गुरुदेव तुम्हारे दर्शन से मन का मैल निकल ही गया। गुरुदेव तुम्हारे दर्शन से मन का मैल निकल ही गया।
आवाज द्या, बोलो शंकर भगवान की जय. राष्ट्र संत तुकडोजी महाराज की. सरळ बस ना बेटा. दिली चूल मांडून खालून काही इंधन घालायला लावतं का? माणुसकीनं बसना. मी प्रार्थना करतो तुम्हाला. आज भाऊ या भव्य शिवमहापुराण कथेमध्ये माझा योग आला. मी काही एवढा विद्वान माणूस नाही, मी महाराज नाही, तुमच्यातलं एक लेकरू आहो. मी शोधलं नव्हतं जीवनात. सत्यपाल महाराज, संदीपपाल महाराजची कृपा झाली, रामपालची खंजिरी सुरू झाली आणि आज अकोटसारख्या नगरीत माझा योग आला. मोहनभाऊचा फोन आला. तेचा फोन आल्यावर तेले म्हटलं फक्त तुम्ही तारीख सांगा, माझी खाली असली तर मी ती लिहून घेतो. तेनं सांगितलं तूही खाली असेल ते लिहून ठेव. म्हटलं हरकत नाही. आज योग आला. सर्व मायबापांचे मी तुमचे आभार मानतो, धन्यवाद देतो. मागच्या वर्षी पवनपाल महाराजचं कीर्तन इथं झालं. आणि यात आवाज कमी करा ना थोडा. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना करू. आता लोक येणं सुरू झाले, एकदम लोक येत नाही. पहिले आढावा घेते, पहिले कानोसा घेते, कीर्तन लायकीचं आहे काय पाय, टाइमपास करण्यात मजा नाही म्हणते. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना करतो मी. आणि मला आनंद वाटला भाऊ, कारण मोठी मढी हा तो परिसर आहे पूर्ण जगाच्या नकाशातील, फक्त अकोटमधील नाही, भारताच्या नाही, महाराष्ट्राच्या नाही, जगाच्या. मोठी मढी हा जगाच्या नकाशातील तो परिसर आहे जिथं कोणी दारूच्या थेंबालाही हात लावत नाही. मनात आलं तर डायरेक्ट शिशीच तोंडाला लावतात बहादरे. म्हणून तुले विनंती मावशी, बाईले विनंती, नवरा पेत असेल त्याले पद्धतशीर समजून सांगायचं, म्हणा उद्यापासून पेणं बंद कर. नशीन ऐकत तर परवाच्या दिवसपासून तुम्ही अर्धी अर्धी लोटणं सुरू करायचं. त्याले सोड बसत म्हणायचंच नाही. तुम्हाला 50% आरक्षण आहे, तुम्ही काही पाप नाहीत केले कोणते. एक पिऊन तर पा, नाही पिऊन तर नाटक तरी करून पा दारूचं, पुरा त्याच्या कुळाचा उद्धार करा. त्याला समजून सांग म्हणा जास्त घेणं चांगली नाही, ऐकत नशीन घरी घेऊन जा, खिडक्या दरवाजे बंद करा, टीव्हीचा आवाज फुल घ्या, पोरीले सोबत ठेवा, पोराला दरवाज्यात. फक्त हा कार्यक्रम करताना त्यानं जास्त घेतली असेल तरच करजा, त्यानं जर कमी गेलं असेल पुरा कार्यक्रमच उलटा आहे. कमी घेतली असेल त्याला पैसे द्या, त्याला म्हणा जावर पीक या. बेवळा पुरा ताईट झाला आणि घरात कोणाला हातात काडी घेतली की दुर्गे दुर्घट भारी रट्टे देणं सुरू.
संसारी करुणा विस्तारी वारी वारी धर्म मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय जय सर्वची तारक संजीवनी. जय देव जय देव जय जय जय.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, कारण तुम्ही स्वतःले कमजोर समजू नका. तुम्ही बाया नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते. तुम्ही बाया नसत्या तर छत्रपती संभाजी महाराज जन्माला आले
नसते.
तुम्ही बोला, तुम्हाला सुंगणीची औषध दिली काय? नाही ना? मग बोलत जा. तुम्ही बाया नसत्या तर तुकडोजी महाराज जन्माला आले तुम्ही नसत्या तर गाडगे महाराज जन्माला आले.
नसते.
तुम्ही नसत्या तर रूपलाल महाराज जन्माला आले तुम्ही नसत्या तर प्रभू रामचंद्र जन्माला आले तुम्ही नसत्या तर प्रभू रामचंद्र 14 वर्ष वनवासात गेले तुमची पुण्याई आहे.
नसते. नसते. नसते.
तुम्ही नसत्या तर एका घराचे चार घरं झाले एका रातीत घर फोडतं बाई तू.
नसते.
कसं फोडतं आणि कोणता मलम वापरतं. मे महिन्यात लग्न झालं की जुलै महिन्यात त्याला अलगच काढतो की शुभ मंगल झाल्यावर मंगला.
बांधू खंडाळ्या घाटात बंगला, शुभ मंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला, आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला रंगला रंगला. शुभ मंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला, शुभ मंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला.
अरे ये ना.
हॅलो.
थोड्या वेळाने येता या. मी धन्यवाद देतो तुम्हा सर्व मायबापांना आणि नम्रतेची प्रार्थना आहे, तुम्हाला कीर्तन मनोरंजन म्हणून ऐकून घेऊ नका. आईच्या शपथनं प्रार्थना. मी तुम्हाला कीर्तनाच्या सुरुवातीलाच सांगितलं, लोकांनी काय केलं, भक्तीचा बाजार मांडला. म्हणजे लोकांचंही काय झालं आता माहीत आहे काय, आपल्या संतांचं तत्वज्ञान हे कधीच वाईट नव्हतं, त्यांनी कधीच चुकीचं सांगितलं नाही. काय झालं, आपल्या सोयीनुसार आपण घेणं सुरू केलं, आपल्या सोयीनुसार. शिवमहापुराण कथा सुरू आहे, शिवमहापुराण कथा सुरू आहे. त्यात मी नेहमी कीर्तनात एक मुद्दा मांडतो. आता तुम्ही तो नवीन ॲटम सुरू केला एक, महादेवाच्या पिंडीवर एक लोटा जल टाकायचं, एक लोटा जल समस्या हल. मला सांगा तुम्ही एक लोटा जल टाकणे यात मला काही अडचण असायला पाहिजे काय? तुम्ही बोला हो किंवा नाही म्हणायचं. मला काही अडचण असायला पाहिजे काय? तुम्ही माघारी लोटा मागायला आले काय? तुम्ही माझ्या घरचं पाणी नेऊन राहिले काय? मला काही देणं घेणं आहे काय? तुम्ही लोट्यानं टाका की गुंडानं टाका, मला काही अडचण आहे काय? मला काहीच अडचण नाही. पण ज्याच्या जटेतून गंगा निघाली, ज्याच्या ज्याच्या जटेतून गंगा निघाली, अख्ख्या गंगेचा निर्माता तो आहे. तुमच्या लोटाभर जलानं काही फरक पडीन काय? नहीं, अपने साथ लॉजिक के साथ बात करना.
फालतू बोलणार नाही आपण एकही शब्द. लोटाभर पाणी टाकण्याला सुद्धा माझी अडचण नाही, पण मुद्दा हा आहे मग की मग टाकावं कोण बा? लोकांचे संसार उद्ध्वस्त करा आणि एक लोटा जल पाणी टाका, तो महादेव पावीन काय तुम्हाला? तुमच्या टाकण्यासाठी सुद्धा माझा विरोध नाही. लोकांच्या माना कापा, सकाळ संध्याकाळ मंदिरात जात जा, लोटाभर जल पाणी टाकत जा. काय वाटते तुम्हाला, देव पावीन? एवढी ताकद आहे काय? लोकांचे संसार उद्ध्वस्त करा, लोकांच्या माना कापा, हरामाचा पैसा जमा करा. भक्ती करण्याचा अधिकारी कोण? भक्ती करा ना. ना प्रॉब्लेम लोटाभर जल टाकण्याले आहे ना रुद्राक्षाले प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम हा आहे की त्याच्या आड लपू नका, त्याच्या आड लपू नका. आजपर्यंत कोणी मंदिरात पाणी घेऊन या भावनेनं गेला काय की ठीक आहे गड्या, मा घरातला कापूस गेला आता, मले तर नाही भेटला भाव, पण शेजाऱ्यातले तरी चांगला भेटू दे, या हिशोबानं गेला काय? मग स्वतःच्या स्वार्थासाठी जे गोष्ट करतो आपण त्याला भक्ती कोण्या हिशोबानं ठरवतो? भक्ती करू नका असं माझं म्हणणं नाही, जरूर करा भक्ती, पण मुद्दा हा आहे, मेरे को एक सवाल का जवाब दे दो खाली. अंगाला ताप किती आहे हे मोजण्याचं यंत्र आहे. काय म्हणतात त्याले रे? तापमापी पुस्तक घे. अरे घे ना, घे ना. अरे बरोबर आहे ना. अंगाला ताप किती आहे हे मोजण्याचं
यंत्र
यंत्र आहे. तापमापी थर्मामीटर आहे ना मावशी? अंगाला ताप किती आहे हे मोजण्याचं यंत्र आहे. ब्लड प्रेशर हाय आहे की लो आहे हे मोजण्याचं सुद्धा यंत्र आहे ना. तुम्ही बोलत जा, ब्लड प्रेशर हाय आहे की लो आहे हे मोजण्याचं सुद्धा यंत्र आहे. अंगामध्ये काही फ्रॅक्चर आहे काय हे मोजण्याचं सुद्धा यंत्र आहे. जे एक्सरेतही सापडलं नाही, MRI अख्ख्या मशिनीत माणूस घालतात, त्याच्यासाठी सुद्धा यंत्र आहे. पण माणसाची नियत किती खराब आहे एखादं, हा मग किती माळा गळ्यात घातल्या म्हणजे त्याची नियत साफ आहे याचा अंदाज लागेल. किती ठिकाणी गंध लावलं, इथं गंध, इथं गंध, इथं पुऱ्या अंगाले चोपड, अडचण नाही. किती ठिकाणी गंध लावलं म्हणजे नियत साफ आहे पता चालीन. भक्तीला विरोध नाही, मुळात भक्तीला विरोधच नाही ना. महाराज हे सांगतात, कधीच सांगत नाहीत.
लोक चुकीचं तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेता, याच्यात सांगणाऱ्याचा दोष नाही, तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊन राहिले. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, तन को धोया मगर मन को धोया नहीं, बाद गंगा नहाने से क्या फायदा.
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा, बाद अमृत पिलाने से क्या फायदा.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे. अरे भक्ती म्हणजे काय? भक्ती शिकवली गाडगे बाबांना, भक्ती शिकवली तुकडोजी महाराजांना, भक्ती शिकवली अनेक साधू संतांनी. आज प्रॉब्लेम काय झाला? आपण म्हणतो धार्मिकता वाढली. बरं तुम्ही मला सांगा, धार्मिकता वाढली की कमी झाली?
बोला.
अरे हे पाय, तुम्हाला सांगतो मी, मला कीर्तन कसं जमते माझ्यासोबत बोला लागेल तुम्हाला. मला कीर्तन नाही जमत, मला आदत आहे संवाद साधायची. मी विचारायचं तुम्ही बोलत जा. बरोबर वाटलं हो म्हणा, चुकीचं वाटलं नाही म्हणा, अडचण काहीच नाही. मी तुम्हाला पहिलेच काय सांगितलं, पहिल्या 2 मिनिटात मला विद्वान समजायच्या भानगडीत पडू नका. मी काही विद्वान नाही, तुमचं लेकरू आहो, कीर्तनकार म्हणून आपल्याकडे बघायचं नाही, लोड घ्यायचा नाही जास्त, तुमचं लेकरू म्हणून बघायचं, टेन्शन घ्यायचं नाही. आपल्या मुद्द्यावर या. मला सांगा, धार्मिकता वाढली की कमी झाली? वाढली. भक्तीचं प्रमाण वाढलं की कमी झालं? वाढलं. मंदिरांची संख्या वाढली की कमी झाली? वाढली. दारूचे दुकानं वाढली की कमी झाली? भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलं की कमी झालं? बेवळीचं प्रमाण वाढलं की कमी झालं? अत्याचाराचं प्रमाण वाढलं की कमी झालं? इमानदारीनं प्रार्थना आहे तुम्हाला. लोकांना चुकीचा अर्थ काढणं सुरू केला, आपल्या सोयीनुसार घेऊन राहिले. महाराज म्हणतात, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
अरे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
देवा शाना भेटायचा नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
देवाचं दैवत्व नाही दगडात,
अरे देवाचं दैवत्व नाही दगडात, देवाचं दैवत्व नाही लाकडात, देवाचं दैवत्व नाही.
सोन्या चांदीच नाही त्या देवाची मात, देव बाजारचा भाजीपाला नाही. हे
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे. आणि एक महत्वाचा विषय, मग हे सगळं सोडून द्याव काय? नाही, याची सुद्धा आवश्यकता आहे. कारण हे जर नसलं तर प्रमाण वाढत जाईल अजून. आज दोन वर्ष झाले ना महाराज, हा हे दुसरं वर्ष आहे. गेल्या 2 वर्षापासून इथली तरुण पोरं एकत्रित येऊन आणि या नगरातल्याही लोकांचं सहकार्य आहे, हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर होऊन राहिला. यासाठी टाळ्या वाजवा आणि कौतुक करा या पोराईचं. मला आनंद वाटला. प्रॉब्लेम काय होते माहीत आहे काय? गावातल्या आपल्या माणसाची किंमत करणं शिका. आपला प्रॉब्लेम काय माहीत आहे काय? आपण आपल्या माणसाची किंमत कधीच करत नाही, कारण आपल्याला फुकट भेटते. तुकडोजी महाराजची किंमत विदेशानं सांगितली. जपानमध्ये गेले महाराज, तिथले लोक म्हणे महाराज तुम यही रुक जाओ. महाराज म्हणत नाही. महाराजनं तिथं भजन लिहिलं, मुझे प्यारा भारत मेरा,
गंगा समय पावन नदिया, गंगा समय पावन नदिया, जिनका क्षेत्र किनारा रे मुझे
प्यारा भारत मेरा. आपल्या माणसाची किंमत करणं शिका. शिवाजी महाराज आपल्याला विदेशानं सांगितले, शिवाजी महाराज विदेशानं सांगितले, बाबासाहेब आंबेडकर आपल्याला विदेशानं सांगितले. आपले जेवढेही महापुरुष होते, आपला प्रॉब्लेम काय माहीत आहे काय? आपल्या माणसाची किंमत नाही करत आपण. होऊ द्या एखादा बेपारी तयार गावातला, लोक त्याले कापूस कधीच देणार नाहीत. दुसरा त्याच्या छातीवर बोलावतील, त्याच्या टालीत कापूस दाबून देतील, त्याची टाली दोरानं अडसून देतील, तो गावाच्या बाहेर चालला जाईन, याचे पैसे डुबून टाकीन. मग याले विचारा, तू या गावाजवळ घराजवळ बेपारी होता, त्याले कापूस दिला नाही, दुसरा बोलावला, त्यानं पैसे डुबवले. मग हा आपल्याला गोष्टी सांगीन, कापूस गेला याचाही गम नाही, पैसे डुबले याचाही गम नाही, मग तुले गम कायचा झाला? गावातल्याची थंडी झाली, तूही किती गरम जाऊन राहिली हे सांगणं. आपल्या माणसाची किंमत करणं शिका. आपण म्हणतो मराठी माणूस मातीत घेतला, मराठी माणसाले मातीत घालणारा मराठी माणूसच आहे. आदर्श घ्या मारवाडी समाज, सिंधी समाज, गुजराती समाज, ब्राह्मण समाज. खतू द्या एखाद्या मारवाडी समाजातला माणूस, ते जातीचा आहे म्हणून वर्गणी करून त्याला उभं करतात डबल. अकोटातलंच उदाहरण घ्या, सिंधी समाज, ब्राह्मण समाज, गुजराती समाज आपल्या जातीचा आहे म्हणून त्याले वर्गण्या करून उभं करतात डबल, त्याले खचू देत नाहीत. इथं स्वतःचा भाऊ जर पुढे जात असेल तर भावाचंही कौतुक सहन होत नाही. भावाचं खेकड्याच्या जातीतले पैदा झाले, खेकड्याच्या.
सहन नाही होत.
भला किसी का कर न सको तो
बुरा किसी का
मत करना, पुष्प नहीं बन सकते तो फिर कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो फिर कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना.
म्हणून तुम्हाला विनंती आहे आणि तरुण पोराले भीक मागतो, खचून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका. प्रत्येकाचा एक दिवस येत असते, तुमचा सुद्धा येईल. आज गरज तरुणांची आहे. आजचं कीर्तन ऐकून 70 वर्षाच्या वरचा म्हातारा जर दारू पेत असेल तर त्यांनी कीर्तन ऐकून सोळ्याच्या भानगडीत पडायचं नाही. तुम्ही सुधरून उपयोग नाही, तुम्ही कोटा वाढवा, तुम्ही सोडू नका, तुम्ही कोटा वाढवा आणि जगाचा निरोप घ्या. तुम्ही सोडून काहीच फायदा नाही. भक्ती हे तरुणपणात असली पाहिजे. तरुण पोराले भीक मागतो. आज विचित्र प्रमाण झालं.